त्याचा हा 100 वर्षात जुना पूल जो आहे तो बंद केलेला आहे वाहतुकीसाठी आणि हा नवीन चालू केला आहे हा, आणि तो जुना तिकडे आहे तो, आणि नवीन रस्ता इकडून जॉईन केला आहे. आणि आमची हिरण्यकेशी नदी, इकडे रामतीर्थ आहे. Hi friends, welcome back to my channel. कशात तुम्ही सर्व? I hope सगळे ठीक आहात, मस्त आहात आणि मजेत आहात. मागचे तुम्हाला नदी वगैरे दाखवली आम्ही आता, आणि आता आमचा प्रवास चालू झाला आहे जो नवीन शॉपिंग करायला, कारण एवढं शॉपिंग केलं पण आता बाजार मेन जे जेवण वाढणं किंवा करणं आहे तो शॉपिंग करायचं आहे. सो ते शॉपिंग करायला आम्ही आले आजऱ्याला. आता इथे अजून काय काय घ्यायचं आहे तुम्हाला शेअर करणार, काय काय घ्यायचं.
माहितीचे मध्ये मध्ये आपण आहे.
यात्रेला सुट्ट्या काढ नको, कामच रोज आहे.
हो, काम केलं तर होणार आहे असं का म्हणताय तुम्ही?
कामा मिस्त्री किरण मामाकडे सोड, काम आहे तर सगळं आहे.
होय का नाही? काम केलं तर यात्रा पण करता येतात.
कुठे काम केले तर सगळं आहे.
मला दिले भारीतल्या साडी 10 वार दिलेलं आहे, लक्षात आहे का?
काय
भारीतल्या साडी दिलाय कापर जरीचे.
महाग मिळाली आईले, आईची साडी महाग मिळाली.
नाही, महाग महाग म्हणू नका तुम्ही, कापड बघा, कापर जरी नवीन आलेलं आहे.
आईला नेल्या त्या त्या साड्या.
काय म्हणता सर, चांगली साडी दिली दादा तुम्हाला, 10 वार दिले. साडी लांबरून कशी आहे मग? काय नाव ठेवत असा मग, साधा आहे की आपल्याकडं नाही, आम्ही कुठं म्हणतात. आणि जरी पण नवीन आहे.
जाईल तिकडे काम. आम्ही ज्या भिवंडीवरून साड्या आणल्या त्यामध्ये नऊवारी साड्या आम्ही घेतल्या नव्हत्या. सो नऊवारी साड्या घेण्यासाठी पुन्हा आम्ही आजऱ्यात आलो. त्यासोबत अजून काही सहावारी साड्याही खरेदी केल्या, कारण पाहुण्यांची संख्या जास्त वाटली आणि एवढ्या साड्या आणून पण अजून आम्हाला कमी पडल्या, ज्या आम्हाला गावातून घ्याव्या लागल्या. ते नंतरच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. सो आता आम्ही शॉपिंग केलेली आहे थोड्याफार साड्यांची. यात्रेच्या नादात आमचा किरण मामा जेवणाच विसरला जेवायचं. सो आम्ही किरण मामाला नाश्ता करायला घेऊन आलोय. बसा इकडं पुढं. मस्त वाटतंय शर्ट, मी दिलंय.
2 लिटर केवढा सरबत करायचा?
नंतर बी लागणार की
पाव लिटरच्या कॅनमध्ये 200 लोक पितात.
मग 1 लिटर घ्यावा.
लई झाला एक साखर कुठे घ्यायची? इथनं घ्यायची आता.
कसल्या क्लिपा होल? कोण अडकीत नाही, आपल्या आपल्या पिशवीत ठेवतात, चोरीला जातात म्हणून.
बघ नीलू, कसं वाटतंय?
छान वाटते. व्हाईट पाहिजे होते ना?
वाईट नाही, बरोबर. यानं काय घेतलं? काय ए हाशील काय ते? हा, चल चला, थोडी चार्जिंग आहे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. तर मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam Art & Vlogs. आमच्या गावची यात्रेची तयारी चाललेली आहे. आम्हाला गावाला येऊन 2 दिवस झालेले आहेत आणि सगळं इकडे पॅकिंग वगैरे चाललं आहे. आज बाजार होता आमच्या घर गावचा, सो मी पॅकिंग म्हणजे बाजार वगैरे सगळा करून आणला आहे, तो सगळा ठेवायचं चालू आहे. साफसफाई तर चालूच आहे आल्यापासून, त्यामुळे व्हिडिओ बघण्यासाठी आणि बनवण्यासाठी पण वेळ नाही मिळत आहे, पण चालू आहे, जसं जमेल तसं करते. पण हां, मी व्हिडिओ सुरू करण्याचं कारण माझ्या निधीने एक मस्त असा ब्लॉग बनवलेला आहे, तो तुम्हाला दाखवते आणि त्यानंतर आपण व्हिडिओ कंटिन्यू करू.
Friends, welcome back to Nilam Art and Vlog. तर आज मी चालली आहे आमच्या दुसऱ्या घरकडे. तिकडे आमची म्हैस बकरी आहेत, अजून गोट घास, आमची हे फ्रूट्स हे पार्क जन आहेत. तर आपण जाऊया नेक्स्ट. तर फ्रेंड्स, हे आमचं खोप, झाड आहेत खूप, लिंबूचं झाड आहे, त्यासोबत सीताफळ ते सगळं आहे. आणि इकडे आमची म्हस राहत होती पहिला, बट पावसामुळे नाही. नेक्स्ट, हे आमचं दुसरं घर. इकडे बकरीसाठी घेऊन इकडे म्हशींसाठी. तर ही बघा, इकडे आमची म्हस आहे. एक सेकंड मी. तर ही आहे आमची म्हस. इकडे एक बकरी आहे, दोन बकरी आहेत ॲक्च्युली. ती बघा, तिकडे एक आहे, इकडे एक आहे. दिसत नसेल अंधारामुळे. बाबा, लाईट आहे का बाबा? हां, लाईट आहे, लाईट. ही बघा, शानी बाळाला भूक लागली ना, ये देते जेवण. खूप शानी आहे ती. हे आहे तिचे जेवण, कशी खाते बघूया. गवत सोबत ती हे पण खाते. अरे अरे, गवत माझ्या ड्रेसला लागलं मी म्हणून.
तर तिचं खाऊन झालं आहे. ॲक्च्युलीमध्ये ही वाली शाणे, ती पागल आहे. थांबा, ती बाबा तिकडे तिला इकडे आणतायत. बाबा, तिला इकडे आणा ना.
इथे ये, इथे ये.
तिथून दिसणार नाही.
काय करत नाही.
ही बघा, ती दिसत नाही, अंधार आहे ना. ही आहे आमची म्हस, जी गवत खाते वेडीसारखी. खूपच वेडी आहे ती. आणि हिला शेंबूड आलाय. ही भुक्कड आहे एक नंबरची आमच्या गोटमध्ये. तुम्हाला दाखवते एक पान छोटेसे. आपल्याला फक्त एक छोटीशी काठी पाहिजे. ओ बाबा, तिला भूक लागली आहे. ही भुक्कड आहे, हिला भूक लागली आहे बाबा. मी दिली ना खायला, ते खाते बघा. हिला पानं पकड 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 पकड. पिंकू पिंकू शी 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 शी. पकड, घे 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 घे. ही मॅ कधीच नाही करत. भुक्कड आहे ना म्हणून खेचून घेते. खसू खेचू. बाबा गेले तिकडे पाणी आणायला. इथे आमचं एक अजून एक घर आहे, इथे आम्ही पाणी घेतो पियायला, म्हणजे हंबाना द्यायला. हे बघा इकडे हे अजून एक घर आहे, आमचं नाही आहे बट आमची दुसरी जी आई आहे त्यांची आहे. तर इकडे कोवाड आहे, तिकडे कोवाडे आहे. असं आहे आमचं फुल गाव. कोवाड आणि कोवाडे वेगळं आहे. म्हणजे पहिला थांबा तुम्हाला फ्रेंड्स, तर फ्रेंड्स, जर ते गाव दिसते तुम्हाला, ते कोणतं गाव आहे माहिती आहे? कोवाड. आणि जे तिकडे बघा, तिकडे गाव आहे ना ह्याच्या बाजूला, ते कोवाडे आहे. म्हणजे पहिला कोवाडे येतं मग कोवाड येतं, असं आहे आमच्या गावी फ्रेंड्स. तर आमच्याकडे दोन कोवाडे आहेत, एक कोवाड एक कोवाडे. तुम्हाला इकडच्या साईड बघायचं आहे का? थांबा फ्रेंड्स, इकडे एक पुढचा रस्ता आहे. इकडे काय काय आहे ते तुम्हाला दाखवतो आम्ही. चला फ्रेंड्स, ही आहे आमच्या कोवाड आणि कोवाड्याची शाळा. इकडे बंगले. तुम्हाला काय ते सांगू, माझी जी आई आहे, म्हणजे माझी मम्मी, त्यांची जी मॅम आहे ना, त्यांचा बंगला तो दिसतोय. थांबा, तुम्हाला पुढे जाऊन दाखवते मी. तो दिसतोय तो मोठावाला लास्टवाला, तो त्यांचा बंगला आहे. आणि त्यांच्या बाजूला माझ्या पप्पांचे जे मित्र आहेत त्यांचा बंगला आहे. मला कसं वाटलं आमचा आजचा ब्लॉग? आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करना. Bye bye.